श्री स्वामी समर्थ. पौष रविवार विशेष आरती नारायण देवाची. जय देवा नारायणा, भक्तिभावे करुणी सेवा, जय देवा नारायणा. पहिल्या रविवारी व्रत करायचे नव्हते मन, सांगून गेले नारायण. जय देवा नारायणा, भक्तिभावे करुणी सेवा, जय देवा नारायणा. दुसऱ्या रविवारी हळदी कुंकाच्या रांगोळी, देव येतील आपुल्या घरी. जय देवा नारायणा, भक्तिभावे करुणी सेवा, जय देवा नारायणा. तिसऱ्या रविवारी नैवेद्याला ठेवा खवा, नवसाला पावा देवा. जय देवा नारायणा, भक्तिभावे करुणी सेवा, जय देवा नारायणा. चौथ्या रविवारी मैत्रिणीचा गोळका, नारायण देवाची सगळ्यांनी कहाणी हो ऐका. जय देवा नारायणा, भक्तिभावे करुणी सेवा, जय देवा नारायणा. पाचव्या रविवारी काढीत होते मी रथ, देव आले फिरत. जय देवा नारायणा, भक्तिभावे करुणी सेवा, जय देवा नारायणा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझी आरती जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.